नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Vasaikar Jitu. तर मंडळी, आता आम्ही आलोय तांदूळवाडीच्या ह्या धबधब्यावर. ही आमची सर्व फॅमिली चालले पुढे आणि असा काही हा मार्ग आहे धबधब्यापर्यंत जाण्यासाठी. तर मित्रांनो, इथे येण्यासाठी आपण आपलं वाहन घेऊन येऊ शकता, परंतु मध्ये वाहन जाण्यासाठी जास्त असा काही मोठा रस्ता नाही, तर टू व्हीलर वगैरे जाऊ शकते. जर तुमच्याकडे मोठं वाहन असेल तर ते तुम्ही बाहेर पार्किंग करू शकता, तिथे आहे पार्किंगसाठी. तर तांदूळवाडीच्या धबधब्यावर पहिल्यांदाच येतोय. गेल्या वर्षीसुद्धा येण्याचा प्लॅन होता, परंतु काही कारणास्तव तो रद्द झाला. परंतु आज वेळात वेळ काढून आम्ही इथे आलोय.
मोठा.
तर हे बघा, इथे रस्ता सुद्धा चांगला आहे आणि ब्लॉक इथे टाकलेत, जेणेकरून तिथपर्यंत जाण्यासाठी हा चांगला सोयीस्कर रस्ता आहे.
व्हिडिओ मध्ये आले ना या.
बघूया पुढे कसं आहे ते. परंतु हा असा मस्त जंगलातून, निसर्गाच्या रम्य वातावरणातून आपण चाललो.
गाईज, आता आमची मंडळी इकडे पोहोचले. हे बघा.
तर मंडळी, फायनली आपण पोचलोय या धबधब्याच्या परिसरात. आणि हे बघा, इथे मोठं असं झाड पडलेलं आहे, हे बघा. आणि हा नदीचा प्रवाह इथून वाहतोय. आणि मित्रांनो, तुम्ही जर आलात तर बघा, इथपर्यंत आपण आपलं टू व्हीलर घेऊन येऊ शकता. त्यानंतर मग आपल्याला इथून पायीच जायचं आहे. तर हे बघा, इथे असं काही हे झाड पडले, त्यामुळे रस्ता असा आता आपला थोडासा अवघड होतोय. परंतु तरीसुद्धा आपण आपल्या ह्या मुख्य ठिकाणी, म्हणजे आपल्याला जिथे धबधबा आहे तिथे जायचं आहे.
तर मित्रांनो, चांगला रस्ता हा संपलेला आहे. आता आपण ट्रॅकिंग करतोय ती या कच्च्या रस्त्यावरनं. हे बघा, आणि या तांदूळवाडीच्या धबधब्यासोबतच इथे खूप प्रसिद्ध असलेला तांदूळवाडीचा किल्लासुद्धा तुम्ही पाहू शकता, जो वरती आहे. खूप अशी ट्रॅकिंग करावी लागते. छान असा किल्ला आहे तो. तर येतोय आवाज पाण्याचा, म्हणजे आपण जवळजवळ पोचलोय. आणि ही बघा, ही अशी वाट आपल्याला धबधब्यापर्यंत पोचवेल. तर मित्रांनो, तुम्हाला आवाज येतोय का बघा, मी थांबतोय बोलायचं. तर पोचलोय फायनली आपण ह्या तांदूळवाडीच्या धबधब्यावर. तर हे बघा, पोचलोय आणि तिथे आपल्याला दिसतोय पाणी. आज रविवार असल्या कारणाने इथे पर्यटक आपल्याला पाहायला मिळते. तर ही अशी काही वाट आपण आहे जे आता चढलो इथे. आणि आपण पाहतोय हा अप्रतिम असा तांदूळवाडीचा धबधबा. आज इथेच आपण थोडा वेळ रमणार आहोत ह्या रम्य आणि सुंदर अशा वातावरणात, जिथे हा सुंदरसा असा पावसाळी धबधबा आपण पाहतोय, ज्याचा व्ह्यू आपण पाहतोय.
तर ही बघा मंडळी, ही आमची फॅमिली आज इथे एन्जॉय करते, मस्ती करते. आणि हा तांदूळवाडीचा धबधबा अत्यंत सुंदर आहे आणि खूप सेफ्टी आहे, कारण इथे कुठलाही धोका असा जाणवत नाही. परंतु मंडळी, तुम्ही जर इथे येत असाल तर आपली स्वतःची काळजी घ्या. तर हे बघा, अशा पद्धतीने आमची आजची सुट्टी आम्ही एन्जॉय करतोय. हे बघा, तर मंडळी आहेत आपल्या फॅमिलीतील भाऊ. तर कसं वाटलं आज?
खरंच खूप आनंद झाला. माझं या 41 वर्षात पहिल्यांदा याचा आनंद घेतो. हे फक्त तुमच्या फॅमिलीमुळे घेतो आणि खूप असा आनंद, असं एवढा आनंद झालाय की असं मला वाटतं की मी पटकन इकडे उडी मारू, म्हणजे त्यासाठी नाही रे, पोहायला. असं माझी बायको, ही बघा, ही माझी बायको, हिने लाईफमध्ये पहिल्यांदा धबधबा असा बघितला. धबधबा म्हणजे तिला माहितीच नव्हतं, तिला काय वाटायचं हा हे सफाळ्यातलं तांदूळवाडीचा हा धबधबा आहे.
हा धबधबा आहे कुठे, कुठे यायचं,
आम्ही लालटन म्हणून त्या बाजूचा आहे.
यायचं कसं ते सांगा.
घाट उतरलो, घाट उतरलो, लेफ्ट मारायचा, तांदूळवाडी बोलायचं. तांदूळवाडी बोलल्यानंतर तांदूळवाडीचा घाट हा प्रसिद्ध घाट आहे. त्याच्यानंतर धबधबा सांगायचं, धबधबा कोणीही बोलेल. आणि याचा आनंद घ्या, जसा आम्ही आनंद घेतलाय तसं तुम्ही पण आनंद घ्या आणि घेत राहा.
Thank you.
तुमचं पोटनी का भरलं? हा, तुमचं पोटनी भरलाय. चला, हे बघा. तर मंडळी, हा बघा वरती आपल्याला पाहायला मिळेल तो तांदूळवाडीचा प्रसिद्ध किल्ला. इथेच आहे तो. थोडी ट्रॅकिंग करावी लागते वरती. मस्त असा व्ह्यू बघा, पावसाळ्यातील असा हा दृश्य आपण पाहतोय. आता धुकं बघा कशा पद्धतीने त्या डोंगराला पूर्ण विलखा घातलाय. चला, आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला. हे बघा, इथपर्यंत आपण गाडी घेऊन येऊ शकता, नंतर तुम्हाला पायी जायचं आहे.
मस्त मस्त मजा वगैरे करू. आता तिकडे जाऊन मस्त चहा वगैरे असं.